Mumbai तल्या National Park जंगलाचा राजा बिबट्या आणि याच बिबट्यांचा जंगलातील मुक्त संचार आम्ही तुम्हाला एक्सक्लुझिव्ह दाखवतोय विशेष कॅमेऱ्यांच्या साह्यानं. निमित्त होतं बुद्ध पौर्णिमेचं, कारण दरवर्षी बुद्ध पौर्णिमेला जंगलातील प्राण्यांची प्रगणना केली जाते.
मई के महीने में जनरली Buddh Pornima आती है, उस टाइम पे पानी जो है जंगल में बहुत कम जगहों पे रह जाता है। तो हमारी समझ ऐसी है हम वाइल्ड लाइफर्स की कि जो पानी है कम जगहों पर, उस जगह पे अगर हम बैठ के एक 24 घंटे अगर सब लोग बैठकर जो जानवर आ रहे हैं उनका जो है एक एन्यूमरेशन लें।
उन्हाळ्यात जंगलामध्ये पिण्यासाठी पाण्याचे स्रोत अत्यंत मर्यादित उपलब्ध असतात. त्यामुळे या मर्यादित उपलब्ध असलेल्या पाणवठ्यांच्या ठिकाणीच वन विभाग मचाण बांधतं आणि याच मचाणावरनं पिण्यासाठी येणाऱ्या प्राण्यांची सहजगत्या प्रगणना करण्यात येते.
बुद्ध पौर्णिमेच्या रात्री जंगलातील मचाणावर रात्रभर जागून ही प्राण्यांची प्रगणना केली जाते. यावेळी बिबट्यांबरोबरच इतरही वन्य प्राण्यांचं अस्तित्व आपल्याला दिसतं.
पूर्ण बायोलॉजी, इथली इकॉलॉजी कशी सेटअप झालेली आहे त्याचा अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनातून ही प्रगणना खूप महत्त्वाची असते. ह्याच्यावरून आपल्याला पूर्ण प्राण्यांचं अस्तित्वाच्या खुणा त्या ठिकाणी मिळतात, प्रत्यक्ष दर्शन त्यांचं होतं आणि त्यानंतर आपल्याला वन्यजीव व्यवस्थापन करणं सोपं जातं.
जंगलातल्या प्राण्यांच्या प्रगणनेसाठी पारंपरिक पद्धतीबरोबरच आता वन विभागाने अत्याधुनिक यंत्रणेचा देखील वापर करायला सुरुवात केलेली आहे. आपण इथे माझ्या बाजूला बघू शकतो, वन विभागाने एक अत्याधुनिक कॅमेरा सेन्सर ट्रॅप इथे लावलेला आहे. या कॅमेऱ्याला फ्लॅश देखील आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळेला देखील या कॅमेऱ्याच्या समोर जर कुठलाही प्राणी गेला तर त्याचा चांगला फोटो काढता येऊ शकतो. आणि अशाच प्रकारचा चांगला कॅमेरा याच कॅमेऱ्याच्या समोर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला देखील लावलेला आहे. आणि या दोन्ही कॅमेऱ्यांच्या मधून जर कुठला प्राणी गेला तर त्याचे दोन्ही बाजूने चांगले फोटो आपल्याला काढता येऊ शकतील.
नॅशनल पार्कमध्ये सर्वांचं लक्ष बिबट्यावरच असतं, त्यामुळं बिबट्यांच्या प्रगणनेसाठी पारंपरिक पद्धतीसोबतच अत्याधुनिक कॅमेऱ्यांची देखील मदत घेतली जाते. कारण जंगलातील निसर्ग अन्न साखळीत वाघ आणि बिबटे हे सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि त्यामुळेच पर्यावरणाचा समतोल देखील राखला जातो. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, ibnlokmat, Mumbai.